पुण्यातील बुधवार चौकात एक इसम वेडीवाकडी गाडी चालवत येत असताना त्याला एका पोलीस कर्मचाऱ्याने बाजूला थांबवले. त्याच्या तोंडातून दारूचा वास येत होता म्हणून त्याला चेकिंगसाठी कार्यालयात आणले गेले. तिथे आल्यानंतर तो थोडा गोंधळ घालू लागला व तसंच मॅडम आल्यावर त्याच्यासोबत बोला असे त्याला पोलीस कर्मचाऱ्याकडून सांगण्यात आले. तो इसम चूळ भरतो म्हणून तो बाजूला गेला आणि पेट्रोल घेऊन आला. पोलिसांनी त्या इसमाला अडविण्याचा प्रयत्न केला असता इसम पोलिसांच्या अंगावर धावून आला आणि हवालदार समीर सावंत यांच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला. शैलजा जानकर या त्याला अडविण्याचा प्रयत्न करत होत्या तर त्या इसमाने त्यांच्याही अंगावर थोडे पेट्रोल ओतले, पण लायटर पेटले नाही म्हणून हा गैरप्रकार टळला.
अ, काल एक अ, बुधवार चौकामध्ये एक वेडीवाकडी गाडी चालवत एक इसम आला, त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक नियमन करत असताना. तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे, दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं. कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे अ, मशीनला ब्रीथ अनालायझरला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा, मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं. बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला. हवालदार समीर सावंत हे त्याचे ब्रीथ अनालायझर घेत होते. त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकलं, तुला जाळतो असं बोलला. त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे. कायदेशीर कारवाई आम्ही दाख-, अ, विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हवालदार समीर सावंत हे आमच्यासोबत होते. त्यांच्या अंगावर प्रथमतः त्याने पेट्रोल, अ, टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे.